नमस्कार मित्रांनो, मी सूरज पुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. तर मित्रांनो, रायगड जिल्ह्यामधील तळा तालुक्यामध्ये असणारे एक किल्ला जो की तळगड, या किल्ल्यावरती नव्याने शोधकार्य करण्यात आलं होतं. यामध्ये आपल्याला चोरवाट सापडलेली आहे. तर ती चोरवाट पाहण्यासाठी आज आपण किल्ल्यावरती व्हिजिट करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. आपल्याला जी चोरवाट सापडलेली आहे ती आणि त्याचा उपयोग काय होत होता शिवकाला शिवकाळामध्ये तो मी तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण किल्ल्याच्या पायथ्याला आहोत आणि इथून आता आपण वरती चढायला सुरुवात करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही आहे तळगडाची पायवाट. समोर आपल्याला दिशा फलक दिसतो, तळगड किल्ला, आणि इथून आपल्याला आता वर चढाई करायची आहे. तळा शहरातील ऐतिहासिक तळगड किल्ल्यावरती शिवकालीन गुप्त दरवाजा सापडला आहे. हा गुप्त दरवाजा शोधण्यासाठी दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांनी विशेष मेहनत घेतली आहे. तसेच अभ्यासकांकडून गडाची माहिती आणि नकाशा घेतला. शिवभक्तांनी फावडे टिकाव आणि पहारी हाती घेऊन गुप्त दरवाजा शोधून काढला. हा दरवाजा शोधण्यासाठी दोन मोहिमा राबवण्यात आल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठेचाळीस साली तळगड आदिलशाहीकडून जिंकून घेतला. त्यानंतर सोळाशे एकोणसाठ साली अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी सिद्दीने तळगडाला वेढा घातला होता. पण अफजल खानाच्या पराभवाची बातमी लागल्यानंतर सिद्दीने वेढा उठवला. तळगड हा तसा लहान किल्ला आहे, त्यामुळे त्याचा घेर पण लहान आहे. हा गड दक्षिणोत्तर पसरलेला आहे. या गडावर गुप्त दरवाजा असल्याची माहिती दुर्गरत्न प्रतिष्ठानला मिळाली. त्यानुसार प्रतिष्ठानच्या सदस्यांनी अभ्यासकांची भेट घेतली आणि अभ्यासकांकडून गडाचा नकाशा घेतला आणि गडाची माहिती घेतली. त्यावेळी गडावर एक गुप्त दरवाजा असल्याचे लक्षात आले. पहिल्या मोहिमेत पंधरा ते वीस सदस्यांनी अर्धा मातीचा ढिगारा उपसून काढला होता.
समोर तुम्ही पाहू शकता, हा काहीसा मातीचा ढिगारा याच ठिकाणावरून काढलेला आहे. त्याचनंतर दुसऱ्या दिवशी पंचेचाळीस ते पन्नास सदस्यांनी विशेष मेहनत घेऊन चोर दरवाजा शोधून काढला. दरवाजाचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्यात आला. त्यासाठी आकर्षक रांगोळी काढून फुलांच्या हाराने या ठिकाणाला सजवण्यात आले होते. तर मित्रांनो, आता तुम्ही समोर पाहताय हा आहे तळगडवरील चोर दरवाजा, जो की मी आता तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. गडावरील चोर दरवाजाचा उपयोग मुख्यत्वे शत्रूपासून सुरक्षितपणे बाहेर पडण्यासाठी किंवा गडावर रसद पोचवण्यासाठी केला जात असे. जेव्हा किल्ला लढवणे कठीण होईल तेव्हा सैनिकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी हा दरवाजा उपयोगी पडत असे. तसेच या दरवाजाचा उपयोग युद्धकाळात आवश्यक असलेल्या पुरवठ्यासाठी किंवा रसद पोचवण्यासाठी केला जात असे. सुरक्षित माघार किंवा लढाईच्या काळात जेव्हा शत्रूचा प्रतिकार करणे शक्य नसे तेव्हा सैनिकांना सुरक्षितपणे बाहेर पडण्यासाठी हा मार्ग दिला जात असे. रसद पुरवठा युद्धाच्या वेळी गडावर अन्न, पाणी आणि शस्त्रे यांसारख्या आवश्यक वस्तू पोहोचवण्यासाठी या दरवाजाचा वापर केला जात होता. तसेच गुप्त मार्गसुद्धा याला म्हटले जात होते. हा दरवाजा मुख्य प्रवेशद्वारापेक्षा कमी ओळखला जात असल्याने गडावर गुप्तपणे प्रवेश करण्यासाठी किंवा बाहेर पडण्यासाठी याचा उपयोग होत होता. तुम्ही पाहिलात तर मित्रांनो, या दरवाजामधून आपण आतमध्ये वरती गेलो तर किल्ल्याचा वरचा टोक आहे आणि इथून हा खाली उतरल्यानंतर हा काहीसा असा रस्ता आहे आणि इथून हा बाहेर पडण्याचा मार्ग आहे. आता हा समोर तुम्ही जी पायवाट पाहताय इथून तुम्ही सरळ खाली उतरू शकता, जे की गडाचा मध्य भाग आहे, तिथं तुम्ही उतरू शकता. तर ह्याच मार्गाने रसद किंवा आपल्या सैनिकांना चढ उतार करण्यासाठी किंवा आपल्या अन्नधान्यासाठी या दरवाजाचा उपयोग केला जात असावा. तसंच तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी आहे ना, दरवाजाच्या इथून आपण खाली उतरलो तर इथं समोर तुम्हाला या पाण्याच्या टाक्या दिसतात.
तसेच याच्याच विरुद्ध साईडला सुद्धा तिथे सुद्धा एक पाण्याची टाकी आहे. दुर्गरत्न प्रतिष्ठानचे कौतुक करावे तितके कमी आहे. त्यांनी आपला पूर्ण वेळ या गडावरील दरवाजा मोकळा करण्यासाठी घालवलेला आहे. तसं पाहिलात तर चाळीस पन्नास शिवभक्तांनी या ठिकाणी येऊन या दरवाजाला मोकळं केलेलं आहे. तर मित्रांनो, आपले कामधंदे सांभाळून दुर्गरत्न प्रतिष्ठान वेळोवेळी प्रत्येक गड किल्ल्यांना भेटी देऊन आपलं योगदान देत असतात आणि आपल्या योगदानाबद बरोबरच या किल्ल्यांवरती श्रमदानसुद्धा करत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, श्रमदान करून त्यांना आर्थिक मदतीची सुद्धा गरज असते. तर मित्रांनो, या व्हिडिओसोबत मी तुम्हाला स्कॅनर दिलेला आहे. यावरती आपण आपल्याला शक्य तितकी आर्थिक मदत या मावळ्यांसाठी करू शकता, जेणेकरून त्यांना अशा कोणत्याही मोहिमा असतील तर त्यांना ते करणं शक्य जातील. कारण की बरेचदा आर्थिक गोष्टींमुळे सुद्धा काही मोहिमा अडकल्या जातात, कारण की प्रत्येकाला आपले व्यवसाय, आपले कामधंदे असतात, ते सोडून हे लोक आपला पूर्ण टाईम किल्ल्यांसाठी देत असतात आणि यांच्याच माध्यमातून आपल्याला अशा बऱ्याचशा काही गोष्टी पाहायला मिळतात. मित्रांनो, दुर्गरत्न प्रतिष्ठान यांचा स्कॅनर मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. कोणत्याही प्रकारची आर्थिक स्वरूपाची मदत मदत तुम्हाला जर करता ये शक्य येत असेल तर तुम्ही नक्कीच या या स्कॅनरच्या माध्यमातून करू शकता. तर मित्रांनो, आत्ता आपण तळगड किल्ल्यावरील हा चोर दरवाजा पाहिलेला आहे. नक्कीच त्याची माहितीसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. व्हिडिओ कशी झालेली आहे ते आम्हाला कमेंटमधून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी असलेला बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुर्तास आता आपण इथं थांबतोय आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.